ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात गर्दीच्या ठिकाणी पोलिसांची गस्त, जयसिंगपूर पोलीस ॲक्शन मोडवर. जयसिंगपूर शहरामध्ये सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान गर्दीच्या ठिकाणी जयसिंगपूर पोलीस गस्त घालत असून या ठिकाणी रस्त्यावर उभे असलेली वाहने तसेच भुरट्या चोऱ्या होऊ नयेत, नागरिकांना विनाकारण कोणताही त्रास होऊ नये यासाठी दररोज सायंकाळी 6 ते 8 या वेळेत गस्त घालत आहेत. यामुळे काही प्रमाणात वाहतुकीला शिस्त व चोर गुंडांच्यावर वचक राहणार आहे. ही गस्त गडहिंग्लज अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. यामुळे सध्या शहरामध्ये जयसिंगपूर पोलीस ॲक्शन मोडवर असल्याची चर्चा ऐकायला मिळतेय.
शहरातील गर्दीच्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूर पोलीसकडून शिरोळ वाडी क्रांती चौक ते रेल्वे स्टेशन या मार्गावर तसेच गर्दीच्या ठिकाणी दररोज सायंकाळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे 10 पोलीस अधिकारी व कर्मचारी गस्त घालत आहेत. सायंकाळच्या वेळी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी होत असते. यावेळी दुचाकी व चारचाकी वाहने रस्त्याच्या मधोमध व रस्त्याच्या कडेला अस्ताव्यस्तपणे लावलेली असतात. यामुळे वारंवार वाहतुकीची कोंडी होत असते. तसेच गर्दीचा फायदा घेत अनेक भुरटे चोर, चैन स्नॅचिंग करणारे चोरटे फिरत असतात. पोलिसांच्या सुरू असलेल्या या गस्तीमुळे वाहतुकीला शिस्त तसेच चोर व गुंडांच्यावर वचक बसवल्याचे चित्र शहरामध्ये आहे. एकंदरीत जयसिंगपूर पोलीस सामान्य नागरिकांना सहकार्याच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.